लाडक्या बहिणींना दिलेलं वचन जसं 1500चं पूर्ण केलेलं आहे तसं 2100चं सुद्धा दिलेल्या वचनापासून आम्ही काही हरकत कधी घेणार नाही. 2100चा बाबतीतला निर्णय आमचं महायुतीचं सरकार योग्य वेळी जे आहे ते त्यानिमित्ताने घेईल आणि लाडक्या बहिणींच्या आयुष्यामध्ये आनंद महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून असंच चालू राहील.
मात्र विरोधकांकडून याच मुद्द्याला धरून वारंवार टीका केली जाते की सरकारने कुठेतरी लाडक्या बहिणींची फसवणूक केली आहे.
फसवलं आहे.
विरोधकांची नजरेत सुरुवातीपासूनच लाडकी बहीण योजना खूपच आलेली आहे. तुम्ही जर बघाल, ज्या वेळेला 28 जून 2024ला ही योजना जाहीर झाली त्या दिवसापासून आजपर्यंत विरोधकांनी त्या योजनेची कधी प्रशंसा केलेली मी तरी ऐकलेली नाही. त्याच्यामुळे त्यांना माहिती आहे की ही योजना जी आहे महिलांच्या आयुष्यामध्ये त्या ठिकाणी चांगले दिवस आणते, आनंदाचे दिवस आणते. विरोधक पहिले म्हणायचे की तुमचं फक्त रजिस्ट्रेशन करून घेतील, 1500 तुम्हाला येणार नाहीत. मग 1500 यायला लागले, काहींच्या खात्यामध्ये एकदम 3000 जमा झाले, 4500 झाले, काहींच्या खात्यामध्ये 7500 जमा झाले. मग म्हटलं निवडणुकीनंतर बंद करतील. विरोधक टीका करत राहणार, त्यांच्यामधलं जे नैराश्य आहे ते कुठं ना कुठंतरी या योजनेवर काढण्याचा त्यांचा प्रयत्न. मंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महायुतीचे सरकार देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही चालूच ठेवणार आहोत. महिलांना आर्थिकरित्या सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून ही योजना आपण आणलेली आहे. आता पुढचं पाऊल याच्यामध्ये महिलांमध्ये आर्थिक साक्षरता आणणं म्हणजे फायनान्शियल लिटरसी ही त्यांच्यामध्ये आणणं.
हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, खुश खबर, खुश खबर, खुश खबर. 14वा हप्ता म्हणजेच ऑगस्ट महिन्याचा हप्ता याच्या वाटपा संदर्भात एक सर्वात मोठी अपडेट आलेली आहे. कारण की जो ऑगस्ट महिन्याचा हप्ता होता याची वाटपाची सुरुवात 11 आणि 12 सप्टेंबरला झाली. त्यानंतर जो वाटप होता तो थांबलेला होता. 13, 14, 15, 16 दिवस तारखा होऊन गेले, 4 दिवस तारखा होऊन गेले, तरीही लाडक्या बहिणींच्या अकाउंटला ज्या बहिणी पात्र असून सुद्धा त्यांच्या अकाउंटला जमा झाले नव्हते, तर त्यांच्यासाठी खुशखबर येणार आहे. सोबतच ज्या अपात्र बहिणी आहे त्यांच्या बाबतही मी खुशखबर घेऊन येणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्या गोष्टी तुम्हाला या सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी देणार आहे. तर चला लाडक्या बहिणींनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेवटपर्यंत व्हिडिओला नक्की बघा. बघा, सर्वात पहिला प्रश्न आहे तुमच्या मनामध्ये, लाडक्या बहिणींचा जो ऑगस्टचा हप्ता आहे हा कुठे अडकलेला आहे याबद्दलही मी चर्चा करणार आहे. बघा, आतापर्यंत का अडकलेला होता याचं सर्वात सुंदर उत्तर द्यायचं झालं तर बघा लाडक्या बहिणींनो, की तुमच्या फॅमिलीमध्ये कोणीतरी IT return file करत असेल, ज्याला ITR return म्हणतो, म्हणून तुमचा हप्ता थांबला होता. दुसरं, तुमच्या नावावर फोर व्हीलर असेल, फोर व्हीलर तुमच्या नावावर असेल तर तुमचा हप्ता बंद झालेला आहे किंवा तुम्हाला थोडंसं त्याची पडताळणी सुरू आहे. त्यानंतर तुम्ही दुसऱ्या कोणत्याही योजनेचा पेन्शन घेत असेल, म्हणजे लाडक्या बहिणीच्या सोबतच तुम्ही दुसरी योजना असेल, संजय गांधी निराधार योजना आहे, श्रावणबाळ निराधार योजना, त्याचा फायदा घेत असेल. सोबतच एका राशन कार्डवर 2 पेक्षा जास्त महिला लाभ घेत आहे, बरोबर. अशा पद्धतीचे जर काही रिझन्स असेल तरच तुमचा ऑगस्टचा हप्ता थांबवण्यात आलेला आहे, अदरवाईज थांबवण्यात आलेला नाही. तर लाडक्या बहिणींनो, याची पडताळणी झालेली आहे. जसं मराठवाड्यामध्ये काही ठिकाणी पडताळणी झाली आणि त्याच्यानंतर ते फॉर्म पात्र ठरले आणि काही फॉर्म अपात्र ठरले. त्यांचे फॉर्म अपात्र ठरले तर त्यांना तर काही दिवसासाठी पुन्हा मिळणार नाही, पण ज्या बहिणींचे फॉर्म पात्र ठरलेले आहेत त्या बहिणींना आता 17, 18, 19 मध्ये पैसे वाटप व्हायला सुरुवात होणार आहे 13व्या हप्त्याची. ठीक आहे, हा पहिला मुद्दा मी तुम्हाला सांगितला. तरीही ज्या बहीण अपात्र ठरलेल्या होत्या कधी, जून, जुलै, ऑगस्ट या महिन्यांमध्ये, मग त्यांचं का, त्यांच्या अकाउंटला पैसे येणार का? तर बघा लाडक्या बहिणींनो, मी तुम्हा सर्वांना सांगू इच्छितो, ज्या बहिणी अपात्र ठरलेल्या आहेत जून, जुलै, ऑगस्ट यांचीही पडताळणी होणार आहे. या बहिणीची पडताळणी झाल्यानंतर त्यांना जून, जुलै, ऑगस्ट 4,500 रुपये दिले जाणार आहे. घाबरायचं कारण नाही आहे. ही अत्यंत महत्वाची बाब आपल्यासमोर आलेली आहे. पण याला किती दिवस लागतात हे अजून त्यांनी सरकारने पुढे आणलेलं नाही आहे. त्यानंतर लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही बघितलं असेल मराठवाड्यामध्ये बोगस लाडक्या बहिणींची पोलखोल, तर मला सरकारला सुद्धा हेच म्हणायचं आहे आणि वृत्तपत्रांना सुद्धा हेच म्हणायचं आहे की बहिणी कधीही बोगस नव्हत्या. बहिणी ह्या नेहमीच लाडक्या असणार आहे. तुम्ही स्वतःच्या बहिणी असेल त्यांना तुम्ही बोगस म्हणा, पण महाराष्ट्रातील सगळ्याच बहिणी या बोगस नाही आहे, सगळ्याच बहिणी चांगल्या आहेत. सरकारने निवडणुकीच्या अगोदर जर सगळ्या बहिणींना पात्र घोषित केलं तर आज का तुम्ही त्यांना अपात्र घोषित करत आहे? म्हणजे सरकार पहिले म्हणते की बाबा तुम्ही सगळं जे या फॉर्म भरा, आम्हाला मतदान करा, म्हणजे तुम्ही सगळे पात्र आहात, आणि आता इलेक्शन संपलं, सरकार सत्तेमध्ये बसलं, आता म्हणताय की तुम्ही अपात्र आहात, हे तर चुकीचंच आहे. तरी लाडक्या बहिणींनो, तुम्ही जे मी तुम्हाला कंडिशन सांगितलं, तुम्ही IT return भरलेला असेल, तुमच्या नावावर गाडी असेल, तुमच्या नावावर पेन्शन असेल, तुम्ही एका फॅमिलीमध्ये दोन महिलांना जास्त लाभ घेत असाल तर तुमचा लाभ थांबवण्यात आलेला आहे. मराठवाड्यामध्ये 1,25,000 लाभार्थ्यांचे लाभ थांबवण्यात आले. सोबतच तुमचं वय 21 ते 65 मध्ये नसाल, 21 पेक्षा कमी असाल किंवा 65 पेक्षा जास्त असाल तर तरीही तुमचा लाभ या ठिकाणी थांबवण्यात आलेला आहे. आणि आता ही पडताळणीला वेग आलाय. लवकरात लवकर लाडक्या बहिणींनो तुमची पडताळणी होईल आणि पडताळणी झाल्यानंतर तुम्हाला याचा मोबदला दिला जाईल. बघा, मी तुम्हाला अजून एकदा सांगतो की लास्ट महिन्यामध्ये जो GR आला होता त्याच्यामध्ये ऑलमोस्ट 330 कोटीचा GR होता आणि या महिन्यामध्ये जो GR आलेला आहे तो 344 करोडचा GR आलेला होता. आणि याच्या माध्यमातून जर तुम्ही बघू शकता की हा GR वाढलेला आहे. म्हणजे काय, सरकारला तुम्हाला पैसे द्यायचे आहेत, बरोबर? सरकारला तुम्हाला काय द्यायचे आहे, पैसे द्यायचे आहे. फक्त आणि फक्त पडताळणी होऊ द्या आणि पडताळणी झाल्यानंतरच तुम्हाला काय मिळणार आहे, लाडक्या बहिणींना पैसे मिळणार आहे. मग लाडकी बहीण योजनेमध्ये नियम बदलले, तुमचा अर्ज रद्द होणार का ते ताबडतोब तपासा. लाडक्या बहिणींनो ही स्टेप सुद्धा तुम्हाला करून घ्यायची आहे, कारण की ज्याही सरकारने अटी ठेवलेल्या आहेत त्या सरकार त्या अटींवर आता काय कॉन्स्टंट आहे. जसं की IT return file करणार तर तुम्हाला देणार नाही, तुमचं इन्कम 2.5 लाखाच्या वरती असेल तर तुम्हाला देणार नाही, तुमच्या नावावर गाडी असेल तर तुम्हाला देणार नाही, तुमच्या नावावर एक दुसरी कोणतीही योजना तुम्ही लाभ घेत असाल तरी देणार नाही, तुमचं वय 21 ते 65 मध्ये असेल तरी सुद्धा तुम्हाला देणार नाही. त्यानंतर ते म्हणताय की एका फॅमिलीमध्ये दोन महिलांना लाभ मिळणार, बरोबर, म्हणजे एका राशन कार्डवर दोन महिलांना लाभ मिळणार. तर त्यांनी असंही म्हटलंय की आता विभक्त राशन कार्ड आहे, तर विभक्त राशन कार्डमध्ये याल तर तुम्हाला त्या गोष्टीचा लाभ मिळणार आहे लाडक्या बहिणींनो. तर बघा लाडक्या बहिणींनो, काल माझा बर्थडे होता आणि मी तुम्हाला इथे प्रूफ सहित दाखवतो की इथे या ठिकाणी बघा नरेंद्र मोदी टू मी, भारताचे प्राईम मिनिस्टर यांनी मला काल विश केलेला आहे. Happy birthday dear Kiran, wish you the very happy birthday, may this year bring Bring more happiness, success in your life. Narendra Modiji जे भारताचे प्राईम मिनिस्टर यांनी मला काल एक बर्थडे विश केला आणि त्याच्या माध्यमातून माझा जो दिवसक्रम होता लाडक्या बहिणींनो की तो खूप छान गेला. त्यांना खूपच छान वाटलं मला की इतक्या मोठ्या माणसाने आपल्याला विश केलं. बघा, इथे सुद्धा मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि I hope आता मी लाडक्या बहिणींनो तुमच्या सर्वांच्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्यांना घेऊन आता मी डायरेक्टली राज्य सरकारकडे तर आपण मागणी करू, जर नाही झाला तरी आपण आपल्या महाराष्ट्र भारताचे जे प्राईम मिनिस्टर यांच्याकडे सुद्धा जाऊ, टेन्शन घेऊ नका. आता तुम्हाला वाटेल की मला नरेंद्र मोदीजी जे भारताचे प्राईम मिनिस्टर यांनी का बरं विश केलं, तर लाडक्या बहिणींनो तुम्हाला जर वाटलं तुम्ही गुगलला माझं नाव सर्च करा, गुगलला kiranwankhade. मी ॲक्च्युली प्रोफेसर आहे आणि त्या प्रोफेसरच्या माध्यमातून मी UPSC आणि MPSC करणाऱ्या विद्यार्थ्यांना शिकवतो. तर म्हणून लाडक्या बहिणींनो माझं नाव थोडंसं आहे. तर तुम्ही एवढंच लक्षात घ्या की आपल्या ज्या मागण्या आहे आपण परिपूर्ण करून आणणार आहोत. आणि डोंट वरी, जे मी मागे तुम्हाला सांगितलं होतं, मी मुंबईपर्यंत पोहोचलो आणि मुंबईमध्ये आधी तटकरे मॅमना भेटलो, एकनाथजी शिंदे सरकार उपमुख्यमंत्र्यांना भेटलो, अजितदादा पवारांना भेटलो आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना सुद्धा भेटलो. पण त्यांनी ज्या माझ्या आपल्याकडनं अटी घेतलेल्या होत्या त्या ज्या मागणी पत्रामध्ये त्या पूर्ण करतो बोलले होते, पण अजूनही झाल्या नाही. तर आपण वापस मुंबईला जाण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि सोबतच त्यांनी काय दिलं लाडक्या बहिणींनो, ऑगस्टचे 1500 आले आणि सप्टेंबरचा हप्ता कधी येणार याबद्दलही लोक आता चर्चा करायला लागले वृत्तपत्रांमध्ये. तर मी एवढंच सांगतोय की सप्टेंबरचा हप्ता आताच येणार नाही आहे. सप्टेंबरचा हप्ता म्हणजेच 15वा आणि ऑक्टोबरचा हप्ता म्हणजेच 16वा हप्ता हे तुम्हाला एकत्र दिले जाऊ शकतात, अशी मोठी अपडेट आपल्याला माहिती पडली आहे. सोबतच हेही बोललं जात आहे की ज्या पात्र बहिणी असतील त्यांना 3000 रुपये मिळणार आहे 15वा आणि 16वा हप्ता, आणि ज्या अपात्र बहिणी होत्या 12, 13, 14, 15, 16 हप्त्यापासून त्यांना 7500 रुपये दिले जाणार आहे, अशी ही चर्चा वृत्तपत्रांमध्ये किंवा सरकारी माध्यमांमध्ये सुरू आहे. तर मला सरकारला एवढंच म्हणायचं आहे की तुम्ही लवकरात लवकर या ज्या पडताळणी करा आणि आमच्या लाडक्या बहिणींना त्या योजनेचा लाभ द्या. ज्या महिलांना 12 आणि 13वा हप्ता मिळाला त्यांची लवकरात लवकर पडताळणी करून त्यांचे मागील सर्व हप्ते तुम्ही द्यावेत ही सरकारकडे मागणी आहे. 12, 13 आणि 14 हप्ता लवकरात लवकर लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये जमा करा. आणि जर तुम्ही सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये जर गेला तर तेही महिने त्यांच्या अकाउंटमध्ये जमा करा, कारण की त्यांचा तो हक्कच आहे. घरातील सर्व महिलांना लाभ मिळावा ही तर आता मागणी पूर्ण झाली आहे, कारण की विभक्त राशन कार्ड आलेलं आहे. त्या महिन्याचा लाभ त्याच महिन्यामध्ये, म्हणजे आता सप्टेंबर आहे तर सप्टेंबरच्या एंडिंग पर्यंत लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये ते पैसे जमा व्हायला पाहिजे आणि ऑक्टोबरचेही पैसे जमा व्हायला पाहिजे, ही मागणी सुद्धा आपली आहे. 2100 रुपये कधीपासून करा, दिवाळीपासच्या नंतर तुम्ही काय करा, आमच्या लाडक्या बहिणींना 2100 रुपये लवकरात लवकर द्या. सणासुदीच्या दिवसांमध्ये 2 महिन्याचे पैसे, आणि सरकारने म्हटलेलं आहे की 15 आणि 16 आम्ही विचार करतोय. फोर व्हीलरची अट रद्द करा, जी फोर व्हीलरची अट आहे असू शकते ना कोणाकडे, छोटी मोठी गाडी काय सेकंड हँड गाडी घेतली 15, 60-70 हजारामध्ये सुद्धा सेकंड हँड गाडी भेटते आणि मारुती सुझुकी ती घेतली तर मग ती थोडी ना श्रीमंत झाले. सर्वच राशन कार्ड धारकांना लाभ मिळावा, जेही राशन कार्ड धारक आहे पांढरे पिवळे केशरी प्रत्येक लाभार्थ्यांना तो लाभ देण्यात यावा. त्यापुढे अपात्र आहे याचे कारण द्यावे. आता ज्या बहिणी अपात्र ठरल्या त्यांना कारण नाही आहे, लाडक्या बहिणींना ऑफिसमध्ये जावं लागत आहे, नंतर माहिती पडतं की त्या अपात्र ठरत आहे, हे चुकीचं आहे. योग्य पडताळणी लवकरात लवकर करावी. गेल्या 3.5 महिन्यापासून सरकार हेच म्हणत आहे की बाई बहिणी पात्र आहे, बहिणी अपात्र आहे, आम्ही सरसकट लाभ देऊ, आम्ही असं करू, आम्ही तसं करू. पण सरकारकडे नम्र विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर करा. आमच्या लाडक्या बहिणीच्या मनामध्ये झालेला जो असंतोष आहे तो पुसून टाका, अन्यथा तुम्हाला निवडणुकीमध्ये खूप मोठा तोटा होणार आहे. आणि ही जी सरकारी माध्यमांमध्ये सुरू आहे की 15वा आणि 16वा हप्ता एकत्र दिला जाणार आहे, ही आमच्या लाडक्या बहिणींसाठी एक मोठी दिवाळी भेट असेल, नवरात्री भेट असेल. तुम्ही लवकरात लवकर पात्र बहिणींना हे पैसे सुद्धा पाठवा, ऑगस्टचाही हप्ता त्यांच्या अकाउंटमध्ये जमा करा आणि सोबतच ज्या अपात्र बहिणी ठरलेल्या 12व्या महिन्यापासून त्यांना सुद्धा सोबतच पैसे वाटप सुरू करा, असं माझी सरकारकडे नम्र विनंती आहे. आणि I hope लाडक्या बहिणींनो तुमची सुद्धा हीच मागणी असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, हाईप करायला विसरू नका. आणि त्याच्या माध्यमातून आपण सरकारकडे मागणी करू की आपल्या मागण्या संपूर्ण पूर्ण होतील. आणि जर आता सरकारने नाही ऐकलं, आपण आपल्या भारताच्या प्राईम मिनिस्टरकडे सुद्धा जाऊ आणि त्याच्या माध्यमातून आपल्या मागण्या परिपूर्ण करून देऊ. ठीक आहे, तर चला लाडक्या बहिणी इथं थांबूयात आणि भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.